नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या अमरापूर येथे एक दुसरा एक बैल मैदान आहे, तर मानेवाडीला भव्य दिव्य ओपनचं मैदान आहे. आणि आपल्या सर्वांनाच प्रश्न पडला असेल की आपल्या सर्वांचा लाडका 12 हिंद केसरी बकासुर नक्की कोणत्या मैदानात पडणार? तर मित्रांनो, त्याच्याबद्दल काहीच अपडेट नाही, परंतु आता आमिरदादा डांके आहेत, त्यांच्या चॅनलवरती अमरापूर एक दुसरा बैल मैदानाचे लाईव्ह लॉट चालू आहेत. या लाईव्ह लॉटमध्ये मोहिल शेठ धुमाल यांच्या नावाने चिठ्ठी निघाली गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 7वरती. या मैदानात पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 7वरती. तर बकासुर अमरापूरला पळणार की मानेवाडीला पळणार? आता मित्रांनो, मानेवाडीचे गटाचे लाईव्ह लॉट्स हे सुद्धा थोड्या वेळात काढण्यात येतील, त्यामध्ये सुद्धा बघावं लागेल की बकासूरच्या नावाने चिठ्ठी आहे की नाही. त्याच्यामुळे नक्की बकासुर कोणत्या मैदानात पळेल हे कन्फर्म नाही, परंतु अमरापूर मैदानात गट क्रमांक 12 मध्ये तास क्रमांक 7वरती मोहिल शेठ धुमाल यांच्या नावाने चिठ्ठी आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मानेवाडी मैदानात लाईव्ह लॉट्समध्ये चिठ्ठी निघाली ती सुद्धा अपडेट देईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.